तर यावेळी नगरसेवक मल्लू पाबळे व स्वीकृत नगरसेवक रामा लोणारे यांनी सभेत आमच्या प्रभागातील विकास कामांना प्राधान्य न देता जाणूनबुजून राजकारण करण्यात येत असल्याची टीका करत जनतेतून नगराध्यक्ष निवडून गेल्याने पहिले प्राधान्य जनतेच्या कामांना द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
सिन्नर शहरातील जे आहे मान्य नगराध्यक्ष जनतेतून निवडून आलेले आहे. आमदार साहेब बोलता सिन्नर शहरातील जे सर्व विकास करण्यासाठी व नगराध्यक्ष सर्व नगरसेवक यांना विकास करण्यासाठी आपण बरोबर घेऊन चालायला पाहिजे. आमदार एक बोलता, नगराध्यक्ष एक बोलता. आज परिस्थिती अशी, 8 महिने नगरसेवक जे निवडून आलेले आहे, ज्या फक्त ज्या मागच्या बावडीमध्ये जे आहे माणिकराव कोकाटे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही जे काम केलं असेल, आज जे मला जे 20 वर्ष आले त्या सिन्नर शहरातील जे काम करत असताना आज आपण जे पाहिल्यानंतर ज्या अध्यक्ष जे आहे जनतेतून निवडून दिलेले असताना सन्माननीय नगरसेवकांच्या एक सुद्धा विषय घेत नाही. का घेत येत नाही काय त्यांना आम्हालाही समजू शकत नाही. काय माहिती का, त्यांनी हे म्हणायला पाहिजे विषय टाकल्यानंतर सन्माननीय कलेक्टर साहेबाकडे जी कामाची पूर्तता कशी करायला पाहिजे. उलट आणि आम्हाला त्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन उलट आम्ही त्यांना सहकार्य करतो, पण जे नगराध्यक्ष कोणत्याही नगरसेवकांना बरोबर घेऊन चालत नाही.
यावेळी प्रोसिडिंगवरील विरोधकांचे काम वगळता 1 ते 41 विषयांना 5 मिनिटात मंजुरी कशी देता येते व विषय न वाचता मंजुरी दिल्याने ही तक्रार जिल्हाधिकारी यांना देण्यात येईल असे सांगत त्याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास यांना देण्यात आले. यावेळी नगरसेवक मल्लू पाबळे, सुहास गोजरे, संतोष शिंदे, शीतल कानडी, अलका बोडके, प्रीती वायचळे, वासंती देशमुख, मालती भोळे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
आज सकाळी 11 वाजता जी काही सत्ताधाऱ्यांनी मीटिंग गुंडाळली, जी काही बेकायदेशीर मीटिंग त्यांनी ती चालवली आणि मीटिंग गुंडाळली, त्या संदर्भात आम्ही आत्ताच मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यांच्याकडनं पोच आल्यानंतर आम्ही सर्व नगरसेवक कलेक्टर साहेबांकडं त्या संदर्भात आम्ही तक्रार.
कलेक्टर साहेब.